हाय गाईज, गुड मॉर्निंग सर्वांना. आज आपल्या हेल्थविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे आणि एका मॅडम बरोबर तुम्हाला मी भेट त्यांची भेट पण करून देणार आहे. त्यांनी जी वेट लॉसची जर्नी केलेली आहे, तर आपण आजकाल खूप बिझी आहोत, पण त्यातून पण आपण आपल्या हेल्थकडे लक्ष देत असतो. काही जणांना त्याच्यातून पण टाईम भेटत नसतो, पण थोडक्यात त्या त्यांची माहिती देतील, त्याचबरोबर तुम्हाला सांगतील वेट लॉस कसा केला, त्यांची जर्नी कशी होती, त्यांचं वेट अगोदर किती होतं आणि त्याच्यासाठी त्यांना किती टाईम लागला, वेट लॉस करण्यासाठी किती टाईम लागलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठल्या प्रोडक्टची वगैरे त्या माहिती देणार नाही आहेत, पण वेट लॉस आपण कसे करू शकतो, एक्सरसाइज वगैरे कशा प्रकारे करू शकतो आणि कुठल्या कारणाने आपलं वेट वाढत असतं, तर थोडक्यात त्या माहिती देतील. त्याचबरोबर मला पित्ताचा त्रास होता, तर त्याच्यासाठी पण एक सर आहेत आपल्याबरोबर, तर ते सर पण तुम्हाला माहिती देतील की आपण आपली ॲसिडिटीचा त्रास, आपला पित्ताचा त्रास कशामुळे होत असतो, आपण आपल्या आहारामध्ये काय चेंजेस केले पाहिजेत. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही पण या गोष्टी अनुभव घेऊ शकताय, तुम्ही तुमच्या आयुष्यात चेंज करू शकताय. तर चला मग वेळ न घालवता आपण त्या सरांबरोबर आणि मॅडमबरोबर नक्की बोलू. आहेत ना पित्ताविषयी माहिती देते. मला आहे ना कंटिन्यू एक दीड महिना पित्ताची, म्हणजे पित्ताचा त्रास भरपूर वर्षापासून होता, पण एक दीड महिना झाला कंटिन्यू पित्त आणि डोक्याचा त्रास भरपूर होता. रोज मला गोळी खाऊनच झोपावं लागायचं. तर सरांच्या सल्ल्यामुळे आहे ना माझा पित्ताचा त्रास पूर्ण बंद झालेला आहे. त्याचबरोबर एवढ्या दीड महिन्यात आहे ना मी एक सुद्धा पित्ताची गोळी आणि डोक्याची गोळी खाल्लेली नाही. तर सर थोडीशी माहिती तुम्हाला देतील.
नमस्ते, माझं नाव संजय दिवेकर. पित्ताचा त्रास ऑलरेडी मला होता आणि या पित्ताचा त्रास का होतो याच्यामध्ये बरे आणि माहिती घेत असताना पित्ताच्या त्रासाबद्दलच्या काही गोष्टी मला जाणवल्या, मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. पित्त हे प्रत्येकाच्या शरीरात असतं. पित्त हे अन्नपचन प्रक्रियेसाठी गरजेचं असतं, पण ते अन्नपचन प्रक्रिया होत असताना नको तेव्हा पाणी पितो आणि पाहिजे तेव्हा पाणी पित नाही. म्हणजेच काय सांगायचं की जेवण करत असताना पाणी हे बिलकुल पिलं नाही पाहिजे. त्या आणि पाणी न पिल्यामुळे जे तोंडात आपले जे लाळ असते, जे पाचक रस असतो, याचं प्रमाण वाढतं आणि याच्यामुळे पचन प्रक्रिया आपली प्रॉपर होते. पण आपण जेवण करत असतानाच पाणी पितो, जेवल्या जेवल्या पाणी पितो, यामुळे आपल्या पित्ताचा त्रास होतो. म्हणजे पाहिजे तेव्हा पाणी पित नाही, नको तेव्हा पाणी पितो. आता पाहिजे तेव्हा पाणी प्यायचं म्हणजे काय करायचं, सकाळी उठल्या उठल्या ब्रश करायच्या अगोदर प्रत्येकाने अर्धा लिटर पाणी पिलं पाहिजे. पण आपल्या देशातली नव्वद टक्के जनता ब्रश केल्याच्या नंतर पाणी पिते, ब्रश करायच्या अगोदर कोणीही पाणी पित नाही.
ब्रश करायच्या ती बेड टी असते काही काही लोकांची, उठलं की पहिला चहा घ्यायचा, ब्रश पण नाही करायचा पण चहा घ्यायचा.
हा हा आता बेड टी म्हणजे आता तो फॅशन झाली, पण बेड टी आल्याशिवाय हे जागेवर उठत नाही.
हम्म.
तर बेड टी घेण्यापेक्षा लोकांनी तिथं अर्धा लिटर होम टेम्परेचर पाणी पिलं पाहिजे. काही जण गरम पाणी पितात, तसं उठल्या उठल्या सुरुवातीला गरम पाणी तसं पिणं हे शरीरासाठी घातक आहे, ते पिऊ नका असा मी सल्ला देईन. उठल्या उठल्या होम टेम्परेचरचं पाणी अर्धा लिटर प्या, त्यानंतर ब्रश करा, त्यानंतर तुम्ही परत अर्धा लिटर पाणी पिण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यानंतर तुमचा नाश्ता करा. पण नाश्ता करत असताना सकाळ सकाळ हेल्दी नाश्ता खा. चमचमीत तेलकट नाश्ता केल्यानंतर तुमचा पित्ताचा त्रास हा नक्की वाढणार आहे, कमी होणार नाही. आणि यामध्ये आपल्या आहारातून कार्बोहायड्रेट वाढत चाललेला आहे आणि फायबर कमी पडत आहे. हा एक पित्ताचा मागचा दुसरा एक आपण अर्थ काढू शकतो. असे पित्ताचे अनेक कारण आहेत.
तर सर, सकाळचा हेल्दी नाश्ता म्हटलं तर सकाळी काय घेऊ शकतो आपण नाश्त्यामध्ये?
आता सकाळचा हेल्दी नाश्ता म्हणलं तर तसं आपल्याकडं सगळ्यात बेस्ट म्हणजे भाजी भाकरी हाच हेल्दी नाश्ता राहील. पण काय झालंय, मुलांची शाळा सात वाजता असती, मम्मीला बी काम नको असतं, त्यामुळे ती चहा, टोस्ट, बिस्किट, खारी असं फास्टमध्ये मुलांना नाश्ता देते.
हम्म.
मुलांचं झालं की ती पण तोच नाश्ता करते. तर हा नाश्ताच हा मूळ पित्ताला कारणीभूत आहे. त्यामुळे तुम्ही भाजी भाकरी, चपाती किंवा अगदी फार तर फार तुम्ही शिरा हा हेल्दी नाश्ता म्हणून खाऊ शकता. पण आजचा जो हेल्दी नाश्ता आलाय हा फास्ट फूड आहे आणि तो पित्ताला फार मोठा कारणीभूत राहते. सगळ्यात बेस्ट म्हणजे आपली भाजी भाकरी हाच हेल्दी नाश्ता होऊ शकतो.
आणि त्याचबरोबर आजकालचं फॅड निघलेला आहे, बऱ्याचशा गृहिणी मी पाहते की मुलांना उठलं की चहा बिस्किट, सर बोलले तसं तो नाश्ता असतो, तर त्याच्यामुळे मुलांना काय त्रास होऊ शकतो ते पण थोडक्यात सांगू शकता तुम्ही?
आता तसं मैदा हा आयटम लहान मुलं असतील किंवा त्यांचे आईवडील असतील किंवा आजी आजोबा असतील, हा सगळ्यासाठीच खूप घातक आहे. मैद्याचा कुठलाही पदार्थ खाल्ला नाही पाहिजे. त्यात मग तोच असेल, खारी असेल, बिस्किट असेल, पाव असेल किंवा आता नवीन आलेलं फॅड आहे पहा, पिझ्झा, बर्गर, मोमोज. अगदी मग आपलीच लहान मुलं त्यांच्या वाढदिवसा दिवशी मग जिचा वाढदिवस आहे मग तिने पिझ्झा चारवायचा आणि तो सर्वांनी खायचा, हे कॉमन झाले आहे.
हम्म.
तर ते शरीरासाठी खूप घातक आहे आणि अगदी दहा बारा वर्षाच्या मुलांना सुद्धा मैदा आयटममुळे अल्सरसारखे आजार आता होत आहेत.
तर गृहिणींनी प्लीज ही गोष्ट आहे ना नोट करून घ्या. आपल्या मुलांसाठी आपण जगतो कोणासाठी? आपल्या मुलांसाठीच जगतो. तर मुलांच्या आहारातून आहे ना मैदा खरंच काढून टाका आणि शक्य होईल तेवढं मुलांच्या हेल्थकडे आपण लक्षच देत असतो, पण चहा बिस्किट हे तर पूर्णपणे टाळलं पाहिजे.
आणि बदललेले जीवनशैलीबद्दल जर बोलायचं झालं तर जीवनशैली बदलली, जसं मोबाईल थ्री जीचा फोर जी झाला, फोर जीचा फाईव्ह जी झाला, तसं आपण सुद्धा आपल्या आहारात वागण्यात बदलत चाललो आहे. त्याचं एक उदाहरण सांगेल मी की आपल्याला सर्वांना माहिती आहे की पहिली लोक दीडशे वर्ष जगत होते, पण ती दीडशे वर्ष का जगत होती? ते कंदमुळं खाऊन दीडशे वर्ष जगत होते, म्हणजे ते संपूर्ण कच्चा आहार खात होते तोपर्यंत दीडशे वर्ष जगत होते. आता ते दीडशेचे शंभरवर आले. शंभरवर का आले? अग्नीचा शोध लागला, अन्न शिजवून खायला लागले, म्हणजे जो कच्चा पदार्थ खात होते हा शरीरात कमी जायला लागला आणि शिजलेला पदार्थ खाल्ल्यामुळं ते दीडशेवरनं शंभरवर आले. आता शंभरचं आयुष्यमान सरासरी साठवर आले. आता शंभरचं साठवर का आले? की अग्नीचा शोध लागला, त्याच्याबरोबर आपल्याकडे लाईट आली, त्याच्याबरोबर जे शिजवून खाते होते तिथपर्यंत हिरव्या मिरचीच्या पालेभाज्या खात होते, पण लाईट आली, मसाले आले आणि लाईट आल्यामुळे जे दिवस मावळायच्या अगोदर पहिलं जेवण केलं जात होतं, आता कोण आठ वाजता जेवतोय, कोण नऊ वाजता जेवतोय, कोण दहा वाजता जेवतोय. नवनवीन मसाले आले, पावभाजी मसाले आला, पनीर मसाला आला, बिर्याणी मसाला आला आणि ह्या मसाल्यामुळं आणि शिजलेल्या पदार्थामुळं आणि सात वाजताचं जेवण नऊ दहा अकराला गेल्यामुळं आजचं आयुष्यमान आपलं हे साठवर आले. फक्त आपण डेव्हलप झाले, दिसायला भारी झाले, पण दीडशेचं आयुष्यमान आपले हे साठवर आले आणि हे बदललेल्या जीवनशैलीमुळेच आपल्यासाठी हे घातक ठरत आहे. एवढंच मी सर्वांना सांगेन. शेवटी तुम्हाला एवढंच सांगेल की पित्त हा आजार नाही, पण जे आजार होते ह्याचं मूळ कारण हे पित्तच असतं. की कुठलाही आजाराचं जर पाठीमागं गेलो तर ते सगळे आजार हे पित्तामुळेच होते. मग वजन वाढतं हे पित्तामुळेच वाढतं, वजन कमी होतं हे सुद्धा ॲसिडिटीमुळेच वजन कमी होतं. किंवा आता यंग जनरेशन असेल अठरा ते एकवीसमधलं, त्यांना जे चेहऱ्यावर पिंपल्स असतात हे मुळं पित्ताच्या त्रासामुळे होते. म्हणजे पित्त हा आजार नाही, पण पित्तामुळं आजार हे होत असतात. म्हणजे आजाराचं मूळ हे पित्त आहे हे समजून घेतलं पाहिजे. आणि पित्त हा फार मोठा आजार नाही, त्याचे जर बेसिक नियम आपण जर फॉलो केले तर आपण पित्ताच्या कसल्याही आजारातून बाहेर पडू शकता. धन्यवाद.
हॅलो, मी सारिका सोनवणे बोलते. अ, एक शेतकरी घरातून आहे मी, पण वाटत नाही, दिसत नाही असं शेतकरी असेल म्हणून. पण मी माझं ट्रान्सफॉर्मेशन केले. अतिशय हसत खेळत म्हटलं तरी चालेल. तकलीफ होते वेट लॉस करायला, पण अ, तकलीफ न होता हसत खेळत वेट लॉस झाला आहे माझा. अ, कारण जे मी केलं आत्तापर्यंत अठ्ठावीस किलो वजन कमी केलं, ते अतिरिक्त चरबी होती ती रिड्यूस केली त्याच्यातनं. कसं केलं, काय केलं, ते सगळं गाईड केलं आहे मला सरांनी आमच्या. त्याच्यामुळे काय झालं, एक माझ्या एनर्जी लेवलमध्ये हे झा वाढली, एनर्जी लेवल वाढली. आणि दुसरं काय झालं की माझं जो आळस थकवा होता ते सगळा निघून गेला. शेती करत असताना मला मणक्याचे त्रास खूप होत होते, म्हणजे इतके होत होते की असह्य दुखणं होत होतं. आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं मान मणक्यात गॅप आहे, तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल किंवा बेड रेस्ट तरी घ्या तुम्ही. आता शेतीमध्ये बेड रेस्ट हा विषयच नसतो, काम करावंच लागतं आले की. त्याच्यामुळे मी काय केलं, आधी बघितलं, वजन कमी करून बघितलं, यूट्यूबचे बरेचसे व्हिडिओ पाहिले, त्याच्यातून हे केलं, पण त्याच्यात एक किलो पण नाही वजन कमी झालं. पण जे जी मला माहिती भेटली वेट लॉस कसा करायचा, काय करायचा, शेती करत असतानाही मी तो वेट लॉस केला आहे, व्यायाम केला आहे सकाळचा उठून, कसं खायचं काय खायचं, त्याच्यामुळे काय झालं आहे, माझं वजन अठ्ठावीस किलो कमी झालेलं आहे. आता हा वेट लॉस करत असताना नेमकं मी काय केलं आहे, जे आपलं चरबी वाढवणारे पदार्थ असतात ते अवॉइड केले, म्हणजे तेलकट तिखट खाणं थोडंसं कमी केले आणि सलाड आणि जे भाज्या असतात ते प्रोटीनयुक्त घेतलेले आहेत. प्रोटीन गुड फॅट घेतले आणि बॅड फॅट घेतलं नाही, म्हणजे तेलकट तिखट जे असतं ते घेतलं नाही. आता भाज्या म्हणजे कुठल्या प्रोटीनमध्ये पालक, अख्खा मसूर, कडधान्यमध्ये अख्खा मसूर, पनीर, हे असे बरेचसे असतात भा भाजीपाला किंवा कडधान्य, त्याच्यातून पण प्रोटीन भेटतं. मांसाहार करावा नाही करावा असं काही नाही, मी उलट वेट लॉसच्या जर्नीत मांसाहार जास्त केलेला आहे. पण कसा करायचा काय करायचं ते सगळं मला गाईड केलेलं आहे. आता पाण्याचं म्हटलं तर पाणी कसं प्यावं, जसं वजनाला वीस किलो वजन असेल तर एक लिटर पाणी प्यायचं असतं. माझं ॲक्च्युली पहिलं सुरुवातीला पंच्याऐंशी क्रॉस केलं होतं, मला त्यावेळेस पाच सहा लिटर पाणी लागत होतं. पण वेळेच्या धावपळीमध्ये मध्ये पाणी पिणं विसरतं किंवा कंटाळा आलाय म्हणून जाऊन पाणी पिऊ नये असं होतं. पण शेती करत असताना पण मी ते सगळे डाएट वगैरे जे काय असेल ते फॉलो केलेलं आहे. पाणी कसं प्यायचं काय प्यायचं ते सगळं सांगितल्यामुळं मला ते अंदाज आला की कसं व वजन कमी होऊ शकतं ह्याच्यातून. पाणी जास्त पिण्याचे फायदे म्हणजे काय, पाणी पिलं की तुमची बॉडी हायड्रेट मोडवरनं बाजूला जाते आणि तुम्ही पूर्ण त्वचा म्हणजे चांगली होते, हेल्दी होते. आणि पाणी पिल्यावरती अजून एक फायदा की आपलं जे डायजेशन असतं सिस्टम ती चांगल्या पद्धतीने काम करतं. पोट साफ झाल्यावर पण वजन कमी होतं. हा एक त्यातला मूळ पॉईंट आहे. मेन म्हणजे पाणी काम करतं आपल्या शरीरामध्ये.
तर जेवणाचं म्हटलं मॅडम, तर जेवण आपण किती टायमिंगपर्यंत संध्याकाळचं जेवण आपलं झालं पाहिजे?
साडेसातच्या आतमध्ये झालं पाहिजे जेवण. साडेसात नंतर झालं तर ते सगळं फॅटमध्ये जातं आणि पचनक्रिया व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे सगळं डायजेस्टिव्ह सिस्टम पण सगळे ब्लॉक होते त्याने, शरीर हानिकारक.
शरीरासाठी हानिकारक असतं. आणि जेवण झाल्याच्या नंतर किती टायमानंतर आपण पाणी पिलं पाहिजे?
जेवण झाल्यानंतर एक अर्ध्या पाऊण तासाने पाणी पिलं पाहिजे. शक्यतो जठराग्नी आपली प्रज्वलित असते जेवण केल्या केल्या, त्याच्यामुळे लगेच पाणी पिलं की ते विस्तवावर पाणी पडल्यासारखं होतं. त्याच्यामुळे एक अर्ध्या पाऊण तासाने पाणी पिलं तरी चालतं.
आता काही काहींना सवय असते की आपण जेवण करतो आणि जेवण करताना पण ते व्यक्ती पाणी पित असतात, तर ते योग्य आहे का अयोग्य?
अयोग्य आहे ना ते, कसं पचन होतच नाही त्याने, पचनक्रिया पूर्ण वाट लागते त्याने. त्याच्यामुळे जेवल्यानंतर पाऊण तासानेच पाणी पिलं पाहिजे आणि आपल्या शरीराला जेवढं लागते पाणी तेवढंच गेलं पाहिजे. हळूहळू सिप सिप करून पाणी पिलं तर त्याच्यातनं अजून चांगले फायदे होतात.
तर तुमची वेट लॉसची जर्नी खूप मोठी आहे, आम्ही पाहिली. आता फोटो पण मी तुमच्याबरोबर शेअर करेलच, मॅडमचा केलेलाच आहे. तर जर्नी मॅडमची खूप मोठी होती. त्यांनी खूप शेतकरी असून पण त्यांनी त्यांचं वेट लॉस केलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय, खूप मोठं ट्रान्सफॉर्मेशन त्यांनी केलेलं आहे स्वतःचं. आणि त्यांचे फोटो पाहून तुम्ही सुद्धा खरंच वाटणार नाही तुम्हाला की त्या मॅडम ह्याच असतील, पण खरंच त्याच आहेत रिॲलिटीमध्ये. तर बरीचशी मेहनत लागते शरीराला, आपल्याला टाईम पण द्यावा लागतो थोडासा. आपण काम तर भरपूर करत असतो. आपण शेतकरी जरी असलो तरी शेतकऱ्यांचा काय समज असतो की आम्ही दिवसभर काम करत असतो, तर इथंच आपण चुकत असतो. आपण वर्किंग वुमन असू द्या किंवा जॉईंट फॅमिलीतले असल्या तुम्ही घरात काम करत असाल, पण स्वतःसाठी सेपरेट टाईम देणं खरंच खूप आवश्यक आहे. स्वतःच्या शरीरासाठी अर्धा तास तरी आपण दिला पाहिजे आणि आहारात पण चेंजेस आपण केले पाहिजे. तर जेवण झाल्याच्या नंतर ना काही काहींचा समज असतो किंवा समज किंवा गैरसमज, आता तुम्ही सांगा की काही काही जण झोपायच्या अगोदर गरम पाणी पितात, तर ते योग्य आहे का अयोग्य आहे?
गरम पाणी जेवणाआधी प्यायचं, जेवण झाल्यावर प्यायचं का नाही हे अयोग्यच आहे. संध्याकाळचं पण कंटिन्यू गरम पाणी पितात काय काय लोक, हे पण बरोबर नाही. त्यांनी पण डायजेस्टिव्ह सिस्टीम जी असते ती डॅमेज होऊ शकते. कारण कंटिन्यू गरम पाणी पिणे हे अयोग्यच आहे. नॉर्मल टेम्परेचरचं, रूम टेम्परेचरचं पाणी पिलं तरी पण चालू शकतं.
ठीक आहे, आपल्याला पाहिजे तेवढी माहिती मॅडमने दिलेली आहे. Thank you madam.